रेट असतंय का बावीस कॅरेट ते सोनारालाच माहित असते, आपण फक्त म्हणायचं.
मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे. भैया या जोडाची काय सांगायची?
एक नऊ.
एक नऊ. दाताला कशी ती आता?
दाती आले.
दाती आली इथं. ह्या ह्या एकलग्याची
त्याचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. दाताला कसा आहे?
दाती आला.
दाती आलेला आहे. पंच्याऐंशी हजार सांगायचे इथं. गरीब आहे का बैल?
हो.
पलीकडे
ह्या लालची दोन दहा.
याचे दोन दहा.
दाती आलेली का हे?
हो, दाती आले.
बरं. कामाला कसं आहे?
<clears throat> कामाला चांगले.
चांगले. गरीब आहेत का बैल?
हो.
हे जोडे का एकाल का हे?
हे एकल का?
ह्याचे काय सांगायला?
त्याचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. दाताला कसं आहे?
दाताला सहा आहे.
दाताला सहा दात झालेला आहे. ह्याची
त्याचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार. दाती कसं आहे?
ते दाती आले.
दाती आलेला आहे. ह्या जोडीची
या जोडीची एक पाच.
एक पाच. दाताला कशी ती?
हे दाती आले.
दाती आलेली तर. ह्या मोठ्या जोडीची
याची एकतीस.
एक का हे?
हा, दाती आले.
बरं बरं. ह्या लाल कंधार जोड्याची मोठ्या एक पस्तीस. इथपर्यंत दावा नाही का आपली?
हा, एक.
बरं बरं. बैल गरीब आहेत का बरं पूर्ण?
हो, सगळे गरीब.
पूर्ण गॅरंटी का कामाची मारण्याची?
पूर्ण गॅरंटी, सगळी गॅरंटी.
बरं बरं ठीक. नंबर सांगा तुमचा, मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट
शहात्तर सहासष्ट
शहात्तर सहासष्ट डबल झिरो सेहेचाळीस बत्तीस.
डबल झिरो सेहेचाळीस बत्तीस. ठीक आहे.
आहे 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 ते आवडा आवडा
काय सांगा जोडाची किंमत?
दीड लाख.
दीड लाख. दाताला कसे आहेत बैल?
दोन दोन.
दोन दोन दात झाले इथं. मित्रांनो बघून घ्या, दीड लाख सांगा इथं. दाताला दोन दोन दात झाले इथं. गरीब आहेत का बैल?
हो, गरीब.
बरं बरं. कामाला कसं आहे जोड?
कामाला चांगलं आहे नंबर.
चांगले आहेत ना? बरं. मित्रांनो बघून घ्या.
सोडून बघायचे.
नाही राहिले काय करतो. एकच का जोड आपला?
हो.
बरं. नंबर सांगा तुमचा एकदा.
त्र्याण्णव बावीस छत्तीस बासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव.
ब्याण्णव बावीस छत्तीस बासष्ट एक्क्याण्णव. नाव काय आपलं?
हे दुसरे घ्या.
गुणाजी विश्वनाथ पवार.
शहात्तर शहात्तर सहासष्ट चौपन्न सत्तेचाळीस सोळा.
बरं बरं. दुसरा सांगा. शहात्तर सहासष्ट चोपन्न सत्तेचाळीस सोळा. ठीक आहे. नाव काय आपलं?
गुणाजी विश्वनाथ पवार.
ठीक. पलीकडं कोणाचं ते?
ते इकले.
ते किती दिली ते?
एक दहाला.
एक दहाला. कुठं दिली ते आता?
हे आनंदवाडी.
आनंदवाडी. दाताला किती ते?
ते दाते आले.
बरं बरं. हे जोड कुठला आहे?
जुन्याच.
बरं. काय सांगा जोडाची किंमत आहे?
एक चाळीस.
एक चाळीस. दाती कशी ते?
दोन चार.
दोन चार. चार कोणता आहे त्यातला?
अलीकडला.
अलीकडला चार, पलीकडला दोन आहे का? बरं. किमतीला किती? एक चाळीस म्हणले ना?
हा, एक
एक चाळीस. कामाला चांगला आहे का जोड? बरं. सांगा एक चाळीस सांगायचं. बरं. फायनल कुठपर्यंत सोडायचा जोड हे?
एकवीस
एकवीसला सोडायचं आहे. बरं. मित्रांनो बघून घ्या, एकवीसला सोडायचा जोड हे. नंबर नंबर सांगा तुमचा. नव्याण्णव बावीस तीस झिरो आठ बारा.
बावीस तीस झिरो आठ
ठीक आहे. हे जोड याची काय सांगायची तर?
हे दाखवा.
एक पस्तीस. एक पस्तीस सांगायचं मित्रांनो बघून घ्या. देवणी आहे वायनेऱ्यामधून एक बैल.
दाताला कसे ते? सहा सात का? बरं बरं. हे सांगा एक पस्तीस. द्यायची काय म्हणे याची किंमत? एक पंधरापर्यंत द्यायची. बरं. दोन का जोड आपली? ठीक. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमधलं जोड आहे. जोडी आपला काय? काय सांगायत किंमत? नव्वद हजार. दाती कशी तर?
सहा सहा.
सहा सहा दात. मित्रांनो बघून घ्या, नव्वद हजार सांगायला, दाताला सहा सहा दात आहे. बैल इथं सारखा जोड आहे. बघून घ्या पायाला ह्याला.
घरी आहे सहा आपल्या.
बरं बरं, सहा का?
सहा.
बरं बरं. हे किमतीत कमी जास्त होतील का?
हो, होईल कमी जास्त.
बरं, फायनल कुठपर्यंत सोडायचं तरी?
पंच्याऐंशी पस्तीस.
पंच्याऐंशीपर्यंत देणार. बरं, नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव तीस एकोणसत्तर अठ्ठावन्न चोवीस.
सत्त्याण्णव तीस एकोणसत्तर अठ्ठावन्न चोवीस. नाव काय आपलं?
भारत कदम.
बरं बरं. जोड कुठला आहे होय? कोण?
चार
बरं. दाताला कशी ती आता?
चार चार
काय सांगा जोडीची किंमत?
एक सत्तर.
एक सत्तर.
याचे किती हो एकाचे?
तर बघून घ्या, दाताला चार चार दात, एक सत्तर सांगायची किंमत. सारखा जोड आहे.
एक सत्तर सांग.
बैल गरीब आहेत का?
गरीब.
बरं, पूर्ण कामाची मारायची गॅरंटी.
फुल गॅरंटी कामाची.
बरं, नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव पंचवीस पंचावन्न बहात्तर एकोणतीस.
त्र्याण्णव पंचवीस पंचावन्न बहात्तर एकोणवीस.
हो.
नाव काय आपलं?
रामेश्वर चोपडे.
बरं, गिऱ्हाईक आल्यावर कमी जास्त करून द्या. ठीक आहे.
हो, देऊ ना.
गोऱ्याची काय सांगायत किंमत या?
नव्वद.
नव्वद हजार. कामाला लावली आहेत काही?
लावली.
बरं, कशा कशा लावली ते?
गाडीला, आवताला.
गाडी लावता लावली इथं. मित्रांनो बघून घ्या, नव्वद हजार किंमत सांगायची त्या. सारख्या कलरमधला गोऱ्याचा जोड आहे. दाताला किती म्हणले ते? आदत का दोन्ही पण?
आदत आहेत आदत.
बरं बरं. तुमचा नंबर सांगा एकदा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट एकावन्न झिरो दोन चौसष्ट.
सत्त्याण्णव त्रेसष्ट एकावन्न झिरो दोन चौसष्ट. बरं, किमतीत कमी जास्त होईल ना?
होईल ना.
कुठपर्यंत सोडायचं फायनल?
हे सोडायचे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सोडायचे. बरं बरं, ठीक. हो, या जोडाचे काय सांगायचं?
एकतीस.
एकतीस. दाताला कशी तर?
आदत.
आदत. कामाला याला कसा जोड आहे?
नंबर एक.
बरं, गरीब आहेत का दोन्ही?
हो.
सांगा एकतीस सांगायचं.
हा,
फायनल कुठपर्यंत सोडायचं?
थोडं कमी कमी गिऱ्हाईक आल्या.
कमी जास्त होतील.
हो.
नंबर सांगा तुमचा.
ब्याऐंशी झिरो आठ चोवीस बेचाळीस ब्याण्णव.
ब्याऐंशी झिरो आठ चोवीस बेचाळीस ब्याण्णव. नाव काय आपलं?
हनुमान जोगदंड.
ठीक. गाव?
ममदापूर.
बरं. तर बघून घ्या, सारखा जोड आहे, फुल तयारी व्हायचे ते गोरे. काय सांगत गोऱ्याची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दाताला कसे ते?
दाताला एकाने पारडे.
हे यांना पाडलेत का? बरं, हे झालं दोन दात. आणि हे आदत कामाला लावलेत का?
कामाला लावलेत.
बरं बरं. नंबर सांगा तुमचा.
नंबर नाही माझ्याकडे.
नाही का? बरं, गाव कोणतं आपलं?
येळेगाव.
इळेगाव, तालुका जिल्हा?
तालुका हीच, जिल्हा परभणी, पोस्ट मालेवाडी.
बरं बरं, जिल्हा परभणी. ठीक. बरं बरं बरं. हे कुठलं?
येळेगावचं.
इळेगावचे का?
हे सगळे येळेगावचेच आहे.
बरं बरं बरं. याची काय सांगायची किंमत?
याचे अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस. दाताला आदत आहे.
आदत आहे.
कामाला लावलेलं आहे का?
नाही, सोळा महिन्याचा आहे.
बरं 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 बरं. मित्रांनो बघून घ्या, आदत आहे आणखीन. अठ्ठेचाळीस हजार सांगायत. बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार?
फायनल पंचेचाळीस.
पंचेचाळीसला. नंबर सांगा.
ब्याण्णव सव्वीस ब्याण्णव सव्वीस सत्याहत्तर अठ्ठावन्न शहाऐंशी शहाऐंशी.
किती? ब्याण्णव सव्वीस सत्याहत्तर अठ्ठावन्न शहाऐंशी. नाव काय आपलं?
ओमकार शेळके.
गाव इळेगाव. ठीक. पलीकडल्या जोड.
हे सगळे येळेगावचे.
बरं बरं. याची काय सांगायचं?
एक दहा.
एक दहा. दाताला कशी ती आता? दाताला कसे का?
दाताला आदत दोन दात.
दोन दोन आहेत का? बरं बरं बरं.
ही आदत आहे, हे दोन आहे.
किमतीला एक दहा म्हणले ना? गरीब आहेत का बैल? गरीब आहेत का? बरं बरं. नंबर सांगा तुमचा एकदा.
शहाऐंशी अडुसष्ट एकतीस सदोतीस सत्त्याण्णव.
शहाऐंशी अडुसष्ट एकतीस सदोतीस सत्त्याण्णव. ठीक आहे. पूर्ण गॅरंटी आहे ना बरं. ठीक. हे येळेगावचंच का? बरं बरं. याची काय सांगायचं?
एक चाळीस आहे.
एक चाळीस सांगायचं. दाताला?
एक चाळीस.
दाती कसे तर? दाती दोन चार.
दोन चार.
कोणता दोन याच्यातला?
ती दोन आहे, चार आहे.
हे दोन पलीकडला चार दात झालेला आहे. बरं, कामाला चांगला आहे ना?
कामाला लावून द्यायचे.
बरं बरं. कामाला लावून. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोडे सारख्या कलरचा. बैलाला कुठं बट्टा काय?
नाही नाही, काय
काय नाही ना? बरं, सांगा एक चाळीस. द्यायची काय होईल किंमत?
द्यायची कमी जास्त होईल ना.
कमी जास्त होतील. नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ शहाऐंशी बावीस छत्तीस.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ शहाऐंशी बावीस छत्तीस. ठीक. मित्रांनो बघून घ्या मागून पडून जोडी. पूर्ण येळेगावचे ते
कसला
मसल्याचे का? काय सांगा जोडीची किंमत?
एक दहा
एक दहा. दाताला आता दोन दोन आहेत का?
दोन.
बरं. मित्रांनो बघून घ्या, एक दहा सांगा. दाताला दोन दोन दात झालेले बैल आहेत. गरीब आहेत का दोन्ही? कामाला चांगलं आहे का जोड?
हो हो.
तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा. शहाऐंशी डबल झिरो अठ्ठ्याण्णव दोन हजार एक. आपलं नाव काय? ठीक. जोडाच काय सांगायचो?
एक चाळीस.
एक चाळीस. दाताला कसे ते आता?
सहा चार.
सहा चार. सहा कोणता ह्याच्यातला? सहा कोणता आहे म्हणलं?
सहा ते
हे सहा दात झालेला आहे, हे चार दात आहे. बघून घ्या मित्रांनो, जबरदस्त मोठ्या मापात जोड आहे.
किमतीत बरं कमी जास्त होतील ना? फायनल कुठपर्यंत सोडायचं आहे? फायनल कुठपर्यंत सोडायचं जोड?
फायनल एकतीस एकतीस पंचवीस.
एकतीसला सोडायचं आहे. बरं बरं, सौद्यात कमी जास्त होतील. नंबर सांगा एकदा.
शहाण्णव तेवीस अठ्याहत्तर त्र्याहत्तर चौतीस चौतीस.
शहाण्णव तेवीस अठ्याहत्तर त्र्याहत्तर चौतीस. नाव काय आपलं?
संतोष शिंदे.
गाव कोणतं म्हणले गाव?
मसला. मसला.
मसला. ठीक आहे. पूर्ण गॅरंटी आहे ना बैलाची?
हा, पूर्ण गॅरंटी.
ठीक. मित्रांनो बघून घ्या, सारख्या कलरमधला जोड आहे. मित्रांनो बघून घ्या, या जोडी सौदा चालू आहे, सारखा जोड आहे. काय सांगायत किंमत?
एक चाळीस.
एक चाळीस. मागू लागले का? कितपर्यंत मागायले?
माग दादा लाखाला माग येत कोणी पाच एक लाख पाच ला मागायला कसं काय?
लाखाला मागू लागले. बरं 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 बरं. कामाला चांगली आहेत का बैल? बरं. गरीब आहेत दोन्ही?
गरीब गरीब.
बरं, नंबर सांगा तुमचा.
युट्यूबला येतो, सांगा नंबर.
हो, नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर
त्र्याण्णव त्र्याहत्तर
पस्तीस अठरा त्र्याऐंशी.
पस्तीस अठरा त्र्याऐंशी. नाव काय आपलं?
बंडू मुंडे कोदरी.
गाव कोदरी ना? ठीक आहे. जोड कुठला हो?
ज्ञानखेडा.
बरं, जवळ बाजारची का?
जवळा बाजार.
बरं. मित्रांनो बघून घ्या, पिवळ्या कलरमधली बैल आहेत, मोठ्या मापामध्ये सारखा जोड आहे. दाताला कशी ते आता? दाताला आले आहेत का? मित्रांनो बघून घ्या, दाताला आलेली बैल आहेत. कामाला चांगला आहे का जोड?
हो.
बरं. गरीब आहेत दोन्ही बैल.
हो.
किमतीला काय म्हणलेत?
दीड लाख.
दीड लाख सांगायला. कमी जास्त होतील ना किमतीला?
हो.
फायनल कुठपर्यंत सोडायचं तरी?
आले सोडून.
सौद्याला होतील मग कमी जास्त? सौद्याला कमी जास्त होतील.
हो.
बरं, तुमचा नंबर सांगा एकदा. सांगा.
शहाण्णव
शहाण्णव सांगा.
एकोणनव्वद चौदा पन्नास एकतीस.
शहाण्णव एकोणनव्वद चौदा पन्नास एकतीस. नाव काय आपलं?
शिवाजी नानखेडा.
गाव? ठीक आहे. मित्रांनो बैल जोड बघून घ्या मागून पडून. पिवळ्या कलरमधले बैल आहेत. मित्रांनो बघून घ्या, काळ्या बांड्या कलरमधला जोड आहे. किंमत काय सांगायचं?
एकदा
एक दहा. दाताला कसे ते? आदत का दोन्ही पण? मित्रांनो बघून घ्या, दाताला आदत, एक दहा सांगायचे. तर कामाला लावली आहेत का?
आम्हाला लावून देऊ.
बरं.
गरीब.
गरीब आहेत का?
हो.
बैल कुठं बट्टा काय काय नाही ना?
काहीच नाही.
मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
अठ्ठ्याण्णव साठ एकोणतीस
अठ्ठ्याण्णव साठ एकोणतीस डबल झिरो एकाहत्तर.
डबल झिरो एकाहत्तर एकाहत्तर.
नाव काय आपलं?
मन्मथ संभाजी कापसे, रिसनगाव.
ठीक आहे.
हे जोडाचे काय सांगायचो?
हा
हे काय सांगायचं जोडाची?
जोडाची एक सांगितले दीड लाख.
दीड लाख सांगायचं का?
हां हा नाही शेतकरी नाही दा.
दाताला आले आहेत का? दाती आलेले असेल. बरं बरं. दाताला म्हणलं आलेले असेल ना बैल?
हो आलेली.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, दाताला आले इथं. शेतकऱ्याचे बैल आहेत, बघून घ्या. सारखा मोठ्या मापामधला जोड आहे. बैल गरीब आहेत का दोन्ही?
गरीब आहे.
बरं. सांगा दीड लाख सांगायचे तर. बरं. फायनल कुठपर्यंत सोडायचं तरी जोड?
हं?
फायनल कुठपर्यंत सोडायचं आहे?
एक हा एक पस्तीसपर्यंत सोडायचा.
हां, एक पस्तीसपर्यंत सोडायचं आहे. बरं, तुमचा नंबर सांगा एकदा.
हं. पंच्याण्णव एकोणऐंशी झिरो सात झिरो चार सहासष्ट.
पंच्याण्णव एकोणऐंशी झिरो सात झिरो चार सहासष्ट.
हं.
द मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमधला जोड आहे. काय सांगायचं जोडाची?
ह्याचे एकवीस.
एकवीस सांगायचे का? दाताला कसे ते आता?
दाताला चार सहा.
चार सात का? कोणता चार आहे ह्याच्यातला?
हे चार आहे, ते सहा.
हे चार, ते सहा झालेला आहे. बरं, बैल कामाला कसे आहेत बरं?
कामाला उभं राहून
आम्हाला नंबर आहे तुमच्या उभ्या वजानं घ्या चालतात.
बरं बरं बरं.
उभाटी हाणून देऊ.
मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, पिवळ्या कलरमधून जोड आहे. बघून घ्या मागून पुढून. किमतीत कमी जास्त होतील ना बैलाचे?
हा होता
हं? मोबाईल नंबर सांगा एकदा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चोवीस पंच्याहत्तर एकावन्न.
चोवीस पंच्याहत्तर एकावन्न एकावन्न.
नाव काय आपलं?
वैजनाथ भीमराव पोहणार.
ठीक आहे. गिऱ्हाईक आल्या किमतीला कमी जास्त करून द्या. हं? ठीक आहे.
सालाचे बारा महिने आपल्याकडे बैल राहतात.
बरं बरं. तुमच्याकडे बैल राहतात कंटिन्यू? ठीक.
आज सहा आहेत,
आज सात कोण कोणते?
इथं दोन आहेत, तिकडे दोन आहेत, काळे बांधे दोन.
पलीकडे दोन आहेत का? म्हणजे तुमच्यावालाचं का हे पण? ठीक.
इथे दोन आहेत, तिकडे दोन.
याचे काय सांगायलेत?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. हे कसे दाताला?
दोन चार.
दोन चार. कोणता तो?
पलीकडला चार आहे, अलीकडला दोन आहे.
पलीकडा चार. हे दोन दात आहे. पंच्याण्णव सांगायलेत.
हा
सौद्याला कमी जास्त होतील ना? बरं, सौद्यात कमी जास्त होतील ना?
हो हो होता.
ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, देवणी गोऱ्या जोड आहे, टॉप क्वालिटीचे गोरे इथं. बघून घ्या मागून पुढून. किंमत काय सांगत गोऱ्याची?
गोऱ्याची एक दहा.
एक दहा. बरं, आदत ना दोन्ही?
आजच अकरा अकरा महिने.
बरं बरं. अकरा अकरा महिन्याची वासरं. हो हो हो.
नव्वद नव्याण्णव ऐंशी सत्याहत्तर एकोणसत्तर एकोणसत्तर.
एकोणनव्वद नव्याण्णव ऐंशी सत्याहत्तर एकोणसत्तर. ठीक आहे.